आटपाडीचे दोन्हीही ओढे नगरपंचायतच्या ताब्यात द्या. एस टी स्टँड परिसरातच एस टी डेपो साकारा. प्राथमिक आरोग्य केंद्र खादी भांडाराच्या जागेत आठवडा बाजार भरवा, सादिक खाटीक यांची मागणी. आटपाडीच्या चौफेर विकासासाठी आटपाडीचे दोन्हीही ओढे नगरपंचायतच्या ताब्यात द्या. सध्याच्या एस टी स्टँड परिसरातच एस टी डेपो साकारा. प्राथमिक आरोग्य केंद्र आणि खादी भांडाराच्या जागेत आठवडी बाजार भरवा, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे ओबीसी विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि ओबीसीतील अल्पसंख्याक विभागाचे पुणे विभागीय अध्यक्ष सादिक खाटीक यांनी केलंय. आटपाडीच्या दोन्ही ओढ्यांची विस्तीर्ण पात्रे आटपाडी नगरपंचायतीच्या ताब्यात देऊन अंबामाता मंदिराच्या पुढील ओढापात्रात नगरपंचायतीची भव्यदिव्य इमारत उभारावी, ज्यामुळे ओढ्यातील अतिक्रमणांना आळा बसेल आणि या ओढ्यापात्राचा सर्व सोयींनी युक्त प्रचंड बाजारपेठ साकारण्यास उपयोग होईल. या दृष्टीने सर्वपक्षीय राज्यकर्ते व आमदार यांनी सकारात्मक विचार करावा. एस टी स्टँड परिसरातच असलेल्या खादी भांडार या नावाने ओळखल्या जाणाऱ्या काही एकर जागेच्या परिसरातील काही इमारती भाड्याने दिल्या गेल्या. या उपर परिसरातल्या पूर्वीचं वैभव लुप्त झालंय. अनेक अवस्था बंद आहेत. सदरच्या विस्तीर्ण परिसराचा आणि प्राथमिक आरोग्य केंद्राच्या काही एकर जागेचा उपयोग गावच्या विकासासाठी केला गेल्यास आटपाडीला आणखी समृद्धता येऊ शकेल. आठवडा बाजारसह दैनिक बाजारांसाठीही या जागांचा विचार केला पाहिजे. खादी भांडार परिसरात राज्यभर प्रसिद्ध असणारा आटपाडीचा शेळ्या, मेंढ्या, बोकडे, बकऱ्यांचा व्यवसाय सुरू केल्यास हजारो शेतकरी, पशुपालक, व्यापारी, हेडे, व्यावसायिक, खाटीक यांच्यासाठी मार्केट कमिटीसाठी ही मोठी सोयीचं ठिकाण होणार आहे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.